Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
वस्तू आणि सेवा कर कार्यालयातील अधिकारी असल्याची बतावणी करून एका व्यापाऱ्याला लुटल्याची घटना पुण्यातील गुलटेकडी येथील मार्केट यार्डमधील भुसारा बाजारात घडली आहे. या प्रकरणी मार्केट यार्ड पोलिसांनी सहा अनोळखी व्यक्तींवर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडला. याबाबत महेश दर्यानी यांनी गुरुवारी दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी मार्केट यार्ड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून सहा अनोळखी व्यक्तींवर आयपीसी एकशे सत्तर, चारशे एकोणीस, चारशे वीस नुसार गुन्हा दाखल केला आहे. मार्केट यार्डमधील भुसार बाजारात व्यापारी पेढीत सहा जण आले. जीएसटी कार्यालयातील अधिकारी असल्याची बतावणी फिर्यादी यांच्याकडे केली. पेढीतील व्यवहारांची तपासणी करायची असल्याचं सांगून चोरट्यांनी मोबाईलवर चित्रीकरण करण्यास सुरुवात केली. व्यापाऱ्याला धमकावून गल्ल्यातील वीस हजार रुपयांची रोकड लुटून चोरटे पळून गेले. तपासणीच्या नावाखाली व्यापाऱ्याला तोतया जीएसटी अधिकाऱ्यांनी लुटल्याची घटना उघडकीस आल्यानंतर मार्केट यार्ड परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. पोलिसांनी चित्रीकरण तपासण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं फुटेज ताब्यात घेतलंय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.